कुर्डुवाडी नगरपालिका प्रचारासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादांचा आज मूड काहीतरी औरच दिसत होता. भाषणाला उभे राहताच निवेदकाने दादांचा उल्लेख महाराष्ट्राचा कोहिनूर असा केला. यावर त्याला फटकारताना यांना कोण असलं बोलायला सांगतं अशा पद्धतीची कोटी करत मी साधा हाडामासाचा माणूस आहे असे सांगितले. यानंतर लगेचच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी भाषण करायला उभे राहिलेल्या दादांच्या गळ्यात राष्ट्रवादीचा पंचा घालण्याचा प्रयत्न केला आणि मग मात्र दादा भडकलेच. अरे गप रे बाबा, हे राष्ट्रवादीचेच आहे, कळते आहे असे म्हणत याला काही अक्कल नाही अशा शब्दात उमेश पाटलांना फटकारले. मी असं काही बोललो की टीव्हीवाले लगेच दाखवतात दादांनी याचा अपमान केला. अरे पण माझी मला कळते आहे की 35 वर्षे घासून घासून इथपर्यंत आलोय असा टोला लगावत अशी मिश्किल टिप्पणी करताच उपस्थितांमध्ये हास्याचे फवारे उडाले. अजित पवारांचे विमान अपघातात निधन झाले असून त्यांचे या सभेतील व्हिडिओ समोर येऊ लागलेत. कुर्डुवाडीमध्ये अजित पवार गट आणि आठवले यांची रिपाई हे युतीत लढत असून येथे भाजप आणि शिवसेना ठाकरे गट हे स्वतंत्र लढत आहेत. दुसऱ्या बाजूला शरद पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आघाडी करून लढत आहे. आपल्या भाषणात दादांनी अनेक मिश्किल टोमणे मारत आपल्या आघाडीला विजयी करण्याचे आवाहन केले. दादांचे भाषण सुरू असताना विरोधकांच्या प्रचाराची रिक्षा मुद्दामून आवाज वाढवून जात होती, त्यामुळे दादांना आपलं भाषण थांबवावे लागले. मात्र लगेचच त्याला उद्देशून बोलताना हे बघा, हे ओवाळूनच टाकलेले दिसते, अरे मी गेल्यावर काय ओरडायचे ती ओरड की असे म्हणत कोटी केली. राज्यात महायुतीचे सरकार मजबूत असून 5 वर्ष सत्तेत राहणार आहे. केंद्राचेही सरकार मजबूत आहे. अशा वेळी तुम्हाला मदत करणारी माणसं वर असतील तर तुम्हाला निधी मिळेल, अन्यथा तुम्ही कितीही कर्तृत्ववान असला तरी सगळी सोंगे आणता येतात, मात्र पैशाचे सोंग म्हणत हाताने नोटांच्या खुणा केल्या आणता येत नाही अशी कोटी केली. कुर्डुवाडी शहरात चांगला जॉगिंग ट्रॅक असावा, मुलांना खेळण्यासाठी मैदाने असावीत, बागा असावी असे सांगताना आपण बारामतीमध्ये केलेल्या सुविधा सांगितल्या. तिथे जॉगिंग ट्रॅकच्या शेजारी बाकडी टाकली आहेत, दमला तर त्यावर बसता येते, त्या बाकड्यांना टेकायचे केलेले नाही असे सांगताना एखादा दारुडा म्हणत हातानेच खून केली. तो येऊन झोपायचा आणि परत म्हणायचं मला कोण उठवत आहे असे म्हणत दारुड्याचीही नक्कल केली.
आपण हाडामासाची माणसं कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला अक्कल नाही. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात दादाने याचा अपमान केला. अरे माझं मला कळते, 35 वर्ष घासून घासून इथं आलोय. जेव्हापासून आता कुठे काही डिस्टर्ब करू नका. बारामतीमध्ये पहाटे 6ला उठतो, 6ला, आणि वेगवेगळी कामं चाललेली असतात, ती कामं जाऊन बघतो. आम्ही आळस करत नाही की मी उपमुख्यमंत्री, मी कशाला जायचं 6ला उठून, कोण मला विचारणार आहे 10ला उठलो तरी.
पण मला राहत नाही, कारण समाजाचं भलं आपण केलं पाहिजे. आजचा गेलेला दिवस परत येणार नाही, आत्ता गेलेला मिनिट परत येणार नाही. आणि त्याच्यामुळे मिनिट मिनिट महत्वाचा आहे, तास तास महत्वाचा आहे, दिवस दिवस महत्वाचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना काम करावं लागतं. म्हणून आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहे, म्हणून जनता आठ आठ वेळेला आम्हाला निवडून देते. आठ आठ वेळेला लाखांच्या मतांनी निवडून येणं येरागबाळाचं काम नाहीये, त्याला कष्ट घ्यावे लागतात, लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो. तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण मिळून, मामा मी ज्याही वेळेस तुम्हाला विकास कामाच्या करता मदत केली त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, परंतु कधीतरी ह्या भागातनं जाताना येताना आम्ही दिलेले पैसे त्याच कामाकरता वापरले जात आहेत का हेही आम्ही बघणार आहे, तर त्या ठिकाणी सुधारणा होती. नाहीतर आम्ही वरनं द्यायचो तिकडे तिसरीकडे झिरपायचे. जनता आमची तशीच, लाडक्या बहिणी माझ्या तशाच, त्याला काय अर्थ आहे? माझे बांधव तसेच. आणि उद्या म्हणायला तुझ्या आलं ते अजित पवार आलं तर लय वर तोंड करून बोलत होता हो. पण कुठं काय आहे, काहीच झालं नाही. आता आज कुर्डवाडीचा कचरा मी येताना हेलिकॉप्टरने आलो, मला आता रहिमतपूरला जायचंय, मामाला म्हणलं बघ कचरा कसा आहे, कुठेही कचरा टाकतात राव, काय मला काही कळतच नाही. अहो तुमचं शहर तुम्ही सगळ्यांनी मिळून बकाल ठेवू नका ना.